एवढे भारी फुलं आणले, आज दसरा आहे तरी गिरायक आहे ना. एवढा भारी माल गावातही भेटायचा नाही. काय भानगडे. शीतल आली वा. काय ग?
काही नाही, आता जा घरी हो, मी बसते.
अगं तू हात हलवीतच आली.
मग आता डबा नाही आणला मी, घरी जा जेवायला.
मी तुला फोन करून सांगितलं होतं डबा घेऊन ये मला.
अहो जा घरी, तुम्ही जेवण करा हो, मी बसते. काही गिऱ्हाईक आलं ना का एखादं?
अगं काहीच नाही, पाय ना एवढा भारी माल आहे, एक गिरायक आहे ना.
तुमच्या चॅने नाही यायचं गिऱ्हाईक, मी करते गिऱ्हाईक, जा घरी वा.
बरं बस, एवढे विकल्याशिवाय येऊ नको बरं का घरी.
हा हा, तुम्ही जा जेवण करून घ्या, स्वयंपाक करून ठेवलाय.
हा येऊ का?
हा. गिऱ्हाईकाला काय झालं काय माहिती.
आले आले आले. काय रे माऊली, बंद पडला का परत?
अरे म्हणे तिथं फुलं आली पाहिजे दिसती, चला फुलं घेऊ.
हा चल फुलं घेऊ आपण.
चल. ट्रॅक्टर बंद करू तू चल.
हा मला उभीच होते.
फुलं घ्या फुलं, 200 रुपये पाटी, चला पटापट घ्या. काय फुलं
कसे दिले?
200 रुपये पाटी आहे.
200 रुपये पाटी?
हा.
बापरे,
फुलं लय फ्रेश आहे, घ्या.
लईच महाग आहे माऊली.
कायचे माग, दसऱ्याला असेच भाव राहते, उलटे स्वस्त लावले आम्ही.
200 रुपये पाटी आहे.
लय झाले का काय?
150 रुपये द्या.
नाही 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 परवडत, आम्ही रात्रीपासून फुलं तोडितोय माहिती का, अंधारामध्ये.
हा म्हणूनच फुलं असे दिसतंय बा. कसे?
हे बाय, आपट्याची पानं सुद्धा आहे, घ्या.
योग्य योग्य भाव लावा ना.
अयोग्य योग्यच नाही लावेले, घेऊन टाका झाला. 200 रुपये द्या आणि सगळे घेऊन जाई पाटी.
नाही, 150 रुपये द्या.
नाही नाही, 150 रुपयाने नाही, मग एवढे 150 रुपयाला आणि एवढेच घेऊन जा अर्धे.
आणि हे हे केवढ्याला आहे?
ते याच्यावर फ्री आहे.
मोने हे काय?
हा.
हे का?
हा.
हे ना आपट्याचे पान आहे, हे दसऱ्याला वाटतं.
हा.
शिकसोनं म्हणते याला, शिकसोनं.
हो ताई, ते 150 रुपयाला पाटी.
नाही नाही, 150 नाही परवड, 200 ला घ्या.
आम्हाला पण परवडलं पाहिजे होत आहे थोडस.
तुम्ही कुठे जा, एकच भाव आहे.
आता आम्ही तिकडून आलो तर तिकडे 150 रुपये पाटी होती.
नाही नाही, 150 ला कुठंच नाही.
मोने चल घेऊन टाकली एवढी पाटी, जाऊ दे.
हा घे, द्या होत आहे.
जा.
हा धर माऊली डोक्यावर तुझ्या. हा थांब मी पैसे पाहत.
दे 200 रुपये.
हा थांबा थोडासा दम काढा बुवा, कुठं नाही पळून चालली मी.
दे ना.
अहो दम काढा थोडासा.
आहे का नाही?
नाही आता.
आ, चोर, आ, चोरटे हो.